हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे All in one Mansi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत सुरणाचे काप. तर सुरणाची भाजी तर छान लागतेच, पण त्याचेच असे जर हे काप बनवले तर तेही खूप खमंग आणि चविष्ट लागतात. घरातील मोठ्यांना लहानांना सगळ्यांनाच हे आवडतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात पहिला सुरणाला असे त्याची साल काढून त्याचे बारीक असे काप कापून घेतलेले आहेत मध्यम आकाराचे, आणि ते काप पाण्यातून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. काही माती कचरा लागलेला असेल तर तो त्यामुळे निघून जातो. तर सुरणाचे काप बटाट्याने एवढे पातळ तर कापता नाही येत, पण शक्य होईल तेवढे आपण बारीक असे पातळ कापून घ्यायचे आहेत. तर सुरणाला खाज असते तुम्हाला माहीतच असेल, ते खाताना म्हणजे घशाला खवखवू शकतो सुरण. तर ते खाज न येण्यासाठी आपण इथे आपण घेणार आहोत आगूळ आणि चवीनुसार मीठ, आणि मग हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून ते म्हणजे जे आगूळ आणि मीठ आहे ते सर्व आपल्या फोडींना छान लागले पाहिजे असे आपण व्यवस्थित एकत्र मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून जी खाज आहे ती तर नाहीच येणार, पण आपले काप आहेत तेही खूप छान टेस्टी म्हणतील. तर अशा प्रकारे सर्वांना कोटिंग करून एक झाकून 10 मिनटं ठेवून देऊया. तर आता कोटिंगसाठी चटणी करायची आहे. तर त्यासाठी थोडा पुदिना, थोडी कोथिंबीर, लसणीच्या थोड्या पाकळ्या आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे आणि आलं घेतलेलं आहे. तर ह्याला मिक्सरमध्ये बारीक त्याची चटणी वाटून घेऊया. चटणी रेडी आहे. एका पसरट ताटामध्ये ही सर्व चटणी काढून घेऊया. आता ह्यात जाणार आहेत सगळे बेसिक मसाले. 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, पाव चमचा धने जिरे पावडर आणि चवीनुसार मीठ आणि अगदी थोडीशी चिमूटभर अशी लाल तिखट मिरची पावडरही घेतली आहे, थोडा छान कलर येण्यासाठी. सर्व एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता फोडींनाही कोकम रस लावून जवळजवळ 15 मिनिटं झालेली आहेत. तर आता या फोडींना ही जी चटणी आपण बनवलेली आहे ती व्यवस्थित वर खाली करून असं कोटिंग करून घेऊया. त्याला व्यवस्थित दोन्ही बाजूने छान लावून घेऊया. याच्यामुळे काय होतं, आपल्या कापांना खूपच छान टेस्ट येते. थोडी आंबट, गोड, तिखट असे मस्त हे काप लागतात, अगदी फिश फ्राय खातो ना तसेच. तर बघा सर्व चटणी आहे ती सर्व फोडींना व्यवस्थित लावून झालेली आहे. तर आता आपण ह्यांना तळायला घेणार आहोत. तर तळण्यासाठी त्याच्यावर ही कोटिंग लावायचं आहे ते म्हणजे रव्याचं. तर इथे जवळजवळ बारीक रवा घेतला आहे 3 ते 4 चमचे, त्यात 1 चमचा बेसन ॲड केलेला आहे आणि अगदी थोडंसं लाल तिखट आणि चवीनुसार पुन्हा मीठ. आणि आता हे सर्व रवा आणि जे आहे बेसन ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे रव्याचे मिश्रण आहे ते आपल्या फोडींना व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. तर पहिला आपण सर्व फोडींना एकत्रच हे सगळे मिश्रण लावून घेऊया आणि मग त्या तळण्यासाठी आपण घेऊयात. तर अगदी चटणी लावल्यामुळे त्या फोडी कशा ओलसर आहेत त्यामुळे रवा अगदी सहज चिकटतो आहे.
आणि मग रव्याने कोटिंग केल्यामुळे काय होईल की ते तळतानाही छान कुरकुरीत होतील. जसे आपण फिश फ्राय खातो ना त्याच प्रकारे इथे आपण केलेलं आहे. तर अशाच प्रकारे जवळजवळ सर्व फोडींना कोटिंग करून झालेलं आहे, रवा लावून घेतलेला आहे छानपैकी. एकदम मस्त अशा आपल्या फोडी दिसत आहेत, कुठेही म्हणजे व्यवस्थित कोटिंग झालेलं आहे. तर तळण्यासाठी पॅनमध्ये जवळजवळ 2 ते 3 चमचे तेल घेऊन व्यवस्थित ते पसरून घेऊया आणि लगेचच ह्या मग फोडी आहेत त्या अशा तेलावर जेवढ्या मावतील तेवढ्या आपण पसरून घ्यायच्या आहेत. हे काप तळण्यासाठी जास्त वेळ नाही लागत, अगदी एक बॅच तळण्यासाठी मला असं वाटतं एक 4 ते 5 मिनटं बस होतील. तर पहिली 2 मिनटं खालची बाजू आपल्याला छान शिजून घ्यायची आहे झाकण ठेवून आणि मग त्याला असं काट्या चमच्याने किंवा पलित्याच्या साहाय्याने पलटी मारून घेऊया, कारण आता खालची बाजूही आपल्याला छान व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. तर झाकण ठेवून आता खालची बाजूही 2 मिनटं शिजून घेऊया आणि बस नंतर मग बघा आपण एक काटा चमचा घालून बघूया फोडीमध्ये. तर अगदी सहज काटा चमचा आत गेलेला आहे, म्हणजे फोडी आपल्या छान शिजलेल्या आहेत. तर एक बस आता 2 मिनिटांनी ह्या सर्व फोडी थोड्या कुरकुरीत झाल्या की लगेच काढून घेऊयात. तर आता अशाच प्रकारे उरलेलेही काप आहेत ते अगदी झटपट मस्त तळून घेऊयात. तर अगदी फिश फ्राय जशी मुलांना आवडते ना तसेच हे व्हेजिटेरियन फिश फ्राय तुम्ही याला बोलू शकता. खूप छान आणि खमंग असे लागतात, तोंडी लावण्यासाठी तर एकदम बेस्टच, पण नुसतेही मुलांना खायला आवडतात. तर मग तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा असे सुरणाचे काप आणि तुमचे अनुभव मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि Allinonemansi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.